तर संध्याकाळचे वाजले साडेसात आणि आमचा तसाही बाहेर जायचा प्लॅनिंग होता आणि अचानक थंडी वाढली, परत बाहेर जायचं कॅन्सल केलं. म्हणून म्हटलं की आपण घरीच करावं, त्याच्यामुळं काय होईल, मुलांचासुद्धा मूड थोडासा चेंज होईल. म्हणून मग इथं ना मी भिजवलेले पांढरे वाटाणे घेतलेत आणि हे पांढरे वाटाणे आपल्याला घालायचेत कुकरमध्ये. आणि कुकरमध्ये घालताना यामध्ये ना मी तेला तेल वगैरे घातलेले नाही आहे, फक्त असं धुवून घेतले आणि डायरेक्ट कुकरला घातले. यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे, पाणी अगदी जास्त नाही घालायचं, वाटाणा शिजल ना इतपतच पाणी घालायचं आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे, झाकण लावूया आणि मीडियम हीटवर आहे ना याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मीडियम हीटवर आहे ना काढून शिट्ट्या घेतल्या ना तर कुकरसुद्धा बघा खराब होत नाही आणि अगदी झटपट शिजलंसुद्धा जातं आणि दुसरं काम होईपर्यंत शिजूनसुद्धा तयार होतं. आता बघा मीडियम हीटवर आहे ना दोन शिट्ट्या काढल्यात आणि वाटाणा चांगला गाळ असा शिजलेला आहे. तर वाटाणा शिजस्तोवर नाही तर मी एका साईडला बटाटा शिजायला लावला होता आणि तो बटाटा आहे ना शिजून झाला, त्याची साल काढून घेतली आणि हा ना आपल्याला हाताने किसून घ्यायचा आहे. तर तुम्ही हाताने ना तुकडे करून सुद्धा घेऊ शकता, पण तुकडं केलं ना तर काय होतं, थोडे थोडे चंक्स राहतात, थोडे मोठे तुकडे राहतात त्याच्यामध्ये, आपल्याला तसं नको आहे म्हणून किसून घेतलं आहे. इथं आहे ना एक वाटी जे कच्चे पोहे असतात ना ते मिक्सरमधून काढून घेतलेत आणि त्याचं आहे ना चुरा केला आहे, म्हणजे अगदी बारीक पावडर केलेली आहे थोडक्यात. आता इथं घालायचं आहे आपल्याला एक चमचा चाट मसाला, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड आणि एक चमचा, आता जे तुम्ही आपले जे चाटमध्ये मसाले वापरतो ना तेच मसाले घातले ना तरी हरकत नाही आहे. आणि तशी लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देईल, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि जरी चाट मसाला नसेल घरामध्ये तर जो विकतचा मिळतो ना किंवा पाणीपुरीचा मसाला जो असतो ना तो घातला तरी हरकत नाही आहे. आता इथं घेतले हिरव्या मिरचीचा ठेचा, त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना घातलाय. त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली आणि हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर बघा मिक्स करत असताना मी यामध्ये एकदम पोह्याचा चुरा घातला नव्हता, तर त्यातला ना थोडासाच पोह्याचा चुरा मी साईडला ठेवला होता, कारण बघा मिक्स करत असताना आपल्याला अंदाज येतो की यामध्ये किती लागल आणि जरी लागलं तरी आपण वरून घालू शकतो, पण अगदीच पातळ झालं तर काय करणार ना, म्हणून थोडंसं साईडला काढून ठेवलं होतं. आणि बघा चांगलं मिक्स करून घेतले आणि त्यातला जो राहिलेलं दोन ते तीन चमचे सेपरेट राहिले तर मला ते लागलं नाही म्हणून मी घातलेलं नाही आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचेत ना, याचे एकसारखे असे गोळे करून घ्यायचेत, म्हणजे पॅटीस करून घ्यायचे त्याचे. हाताला त्यासाठी तेल लावून घेतले आणि लिंबापेक्षा थोडासा मोठा घेतलाय गोळा. हातावर चांगला असा मौसूद होतो सुद्धा. आणि जर तुम्हाला पोह्याचा चुरा घालायचा नसेल ना तर यामध्ये ना तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. कॉर्नफ्लॉवरने सुद्धा छान होतात, पण मला कॉर्नफ्लॉवर नव्हता घालायचा, मला म्हटलं थोडंसं वेगळं म्हणून पोह्याचा चुरा घातला मी इथं. आणि तसंही पोहे बघा सगळ्यांकडे उपलब्ध असतात, कॉर्नफ्लॉवर काय उपलब्ध नसतं, म्हणून तुम्ही आहे ना शक्यतो पोह्याचा चुरा घाला. आणि हे पॅटीस आहेत ना अगदी जास्त वेळ असेच कुरकुरीत राहतात. किंवा तुम्ही ना हे पॅटीस आपले जी चाटची चटणी असते ना त्यासोबत सुद्धा बघा अफलातून लागतात. आणि असे पॅटीस आहेत ना मी करून घेते एकसारखे. आता इथं सगळे पॅटीस असे करून घेतलेत मी. आता बघू शकताय एकाच तीन बटाटे घेतले होते, त्यामध्ये ना दहा पॅटीस तयार झालेले. इथं तवा ठेवलाय आणि ह्या तव्यावर आहे ना आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे, डीप फ्राय करायचं नाहीये. आता शालो फ्राय म्हणजे प्रत्येकाला प्रश्न पडलेला असेल की शालो फ्राय म्हणजे काय, तर थोडंसं तेल घालायचं आणि तेलावर असं खरपूस भाजून घ्यायचं, याला शालो फ्राय म्हणाय म्हणतात. तर बघा आणि कलरसुद्धा अगदी चांगला आलेला आहे, कुरकुरीत असा हे पॅटीस होतात. आता एक सारख्या रंगावर असे भाजून घ्यायचे. जर तुम्हाला थोडासा डार्क करायचा असेल ना कलर तरीसुद्धा करू शकता. आणि तसाही याचा आहे ना करपट वास येत नाही. आता असेच भाजून घेतल्यानंतर आहे ना मी काय करणार आहे, आपण ज्यावेळेस बघा चाटच्या गाडीवर जातो त्यावेळेस ते त्या लोकांचं कसं असतं, मध्ये रगडा असतो आणि बाजूला पॅटीस ठेवलेले असतात आणि त्या गरम गरमच पॅटीस असतात, गरम गरमच वाढतात आणि गरम गरमच खायला आहे ना थंडीमध्ये जरा छान वाटतं. म्हणून मी काय करणार आहे, ह्या तळलेल्या पॅटीस आहेत ना थोड्याशा साईडला लावून घेणार आहे आणि ज्या दुसऱ्या पॅटीस आहेत ना त्या इथं तळून घेणार आहे. आता प्रत्येकाला कसं होतं ना की पॅटीस करायचं म्हटलं तर त्याला पुदिन्याची चटणी किंवा आपली चिंचगुळाची चटणी ती हवी असते आणि तीच करायचा मेन कंटाळा येतो. तर ती चटणी ना तुम्ही मोकळ्या वेळेत करून ठेवू शकता आणि कोणतंही चाट बनवताना ती चटणी तुम्ही वापरू शकता. आणि ही चटणी आहे ना फ्रीजमध्ये खूप छान राहते, अगदी आठवडाभर म्हटलं ना तर फ्रीजमध्ये चांगली राहते. आणि मी काय करते ना, ज्यावेळेस मला चाट करायचं असेल ना मी ऑलरेडी अगोदरच क केलेली करून ठेवते आणि ज्यावेळेस करायचं असेल ना त्यावेळेस पटकन घेता येतं.
आणि त्यामुळे ना कंटाळा येत नाही बघा. तर तुम्ही ही चटणी आहे ना जी भेळ करतो ना आपण त्यामध्ये सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा खूप छान होती भेळ. आता हे चांगलं शालो फ्राय करून झालेले, इथं कढई ठेवली आणि जो आपण शिजवलेला रगडा होता, शिजवलेलं जे वाटाणे होते ना ते यामध्ये घालून घ्यायचे. तिथं तेलाचा अजिबात जास्त वापर करायचा नाही आपल्याला, कमीत कमी तेलकट खायचे, थंडीचे दिवस आहेत, सर्दी खोकल्याचा त्रास नको. तर ह्यामध्ये ना एक बटाटा घेतलाय आणि बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बटाटा बघा दाताखाली आला ना चांगला लागतो. आता इथं आहे ना जे आपण रगड्यामध्ये घातले होते ना पॅटीस करताना जे मसाले वापरले होते ना तेच मसाले इथे घालायचे. फक्त एक्स्ट्रा मसाला यामध्ये काय घातला आहे मी, फक्त लाल तिखट घातलेले. आणि जरी तुम्हाला कळलं नाही की कोणते मसाले घातलेत काय घातलेत, तर इथं स्क्रीनवर सुद्धा मी मसाल्याची लिंक दिली आहे, मसाले स्क्रीनवर सुद्धा आहेत, ते सुद्धा तिथून सुद्धा तुम्हाला कळतील. असं काही नाही की रगडा म्हटलं पॅटीस म्हटलं की खूप अवघड असतं आणि खायचं तर असतं पण करायला तर कंटाळा येतो. तर या पद्धतीने एकदा तुम्ही खरंच करा, खाल्ल्यासारखा वाटेल तुम्हाला रगडा. आणि आपल्याला आहे ना फक्त याला एक उकळी काढून घ्यायची. बटाटा घातलाय त्याच्यामुळे आहे ना ते अगदी दाटसर होतं. जर तुम्हाला अगदी जास्त घट्टसर हवा असेल ना तर जे रगडा आहे ना तो आहे ना थोडासा आटवून घेऊ शकता तुम्ही, नाहीतर मग आहे ना असाही खाल्ला ना पण असा थोडासा पातळ असला ना तर खायला बघा खूप छान वाटतं. आणि रगडा आपला इथं तयार झालेला आहे. आता आपण करायचं आहे सर्व, तर त्यासाठी ना बघा रगडा अगदी चमचमीत असा दिसतोय आणि बघितलं ना की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे असा रगडा झाला पाहिजे. आणि मुलांना जेव्हा मी असा रगडा दिला ना मुलं खरंच खूप खुश झाली. बाहेर जायचं त्यांनी विसरूनच गेले, नकोच म्हटले बाहेर जायला, थंडीसुद्धा आहे. आणि मी ऑलरेडी चटण्या कर करून ठेवत असल्यामुळे ना घेताना आणि सर्व करताना सुद्धा बरं पडतं. तर एकदा ना या पद्धतीने ना तुम्ही करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळं काय होईल ना जे बाहेर जाऊन थंडीमध्ये जाऊन खाणार आहेत ना ते सुद्धा या पद्धतीने घरून घरीच करून खातील आणि याचा आनंदसुद्धा घेतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना तो मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. आणि हा रगडा तुम्हाला कसा वाटलाय तो सुद्धा मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या कंट्रीतनं कुठल्या देशातून बघताय तो सुद्धा नक्की कळवा. आणि असा जर रगडा जर घरच्या घरी जर मिळाला ना तर बाहेर जायची गरजच लागणार नाही. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.